जुनी पेन्शन योजना लागू करावी, सरकारी कार्यालयांमधील रिक्त जागा भराव्यात यासह विविध मागण्यांसाठी विविध सरकारी विभागांमधील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. आज 14 डिसेंबर रोजी या संपाला सुरुवात होत असून यामुळे सरकारी कामकाज ठप्प होत असल्याचं दिसून येत आहे. या बेमुदत संपामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरासह राज्यभरातील 17 लाख कर्मचारी तसेच शिक्षकही सहभागी होणार आहेत. जिल्हा स्तरावर प्रत्येक शासकीय कार्यालयांसमोर आणि तालुका स्तरावर पंचायत समिती, तहसील कार्यालयासमोर जमून एकजूट दाखवून संप यशस्वी करण्याचा निर्धार राज्य सरकारी, जिल्हा परिषद, निम सरकारी, शिक्षक, शिक्षकेतर आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनांनी केला आहे.
आम्ही आज पूर्ण संपूर्ण बेमुदत संपावर जात आहे. आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा बेमुदत संप करणार आहे. जर आमचे जे मोठे वरिष्ठ अधिकारी आम्हाला जे मान्य देतील, आम्ही त्यांचे पालन तंतोतंत पूर्ण करत आहे आणि एक दिवस आम्ही औरंगाबाद जिल्ह्यामधून पूर्ण कर्मचारी संपावर जात आहे, असा आम्ही राज्य कर्मचारी संघटनेचा मी कोषाध्यक्ष आहे, या वतीने मी असे सांगतो.
बरं, वारंवार तुम्ही निवेदन दिलेले आहे प्रशासनाला, मात्र मागणी तुमची पूर्ण झालेली नाही.
आमची मागणी पूर्ण नाही झाली आत्तापर्यंत, कारण शासनाचे जे खासदार आमदार येतात त्याला पूर्ण पेन्शन मिळते, पण आमचे कर्मचारी वर्षाचे 60 वर्ष यांच्यासमोर राबू राबू घाम गाळतात, त्या आम्हाला पेन्शन नाही. 2005पासून जे GR काढलेला आहे यांनी, यांची पेन्शन रद्द करा. मग या खासदार आमदाराला पेन्शन का बरं? आमचे कर्मचारी रात्रंदिवस कॅज्युअलिटी, कधी बी रात्री बेरात्री उठून येतात, जिथं कर्मचारी नाही तिथं कामाला जातो आणि या खासदार आमदाराला आम्ही निवडून देतो आणि आमच्यावरच असा अन्याय का?
आज हा संप पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि ही एकच आमच्या महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना ताबडतोब ती लागू करावी. तसं तर आमच्या 17 मागण्या आणि 17 मागण्यांमध्ये शासनाने लक्ष द्यावं, परंतु ही मागणी आणि या मागणीसाठी आम्ही मार्चमध्ये 7 मार्चला संप केला होता आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून आणि त्वरित तुम्हाला 3 महिन्यात आम्ही ही तुमची मागणी आम्ही पूर्ण करू असं अभिवचन दिलं होतं, म्हणून आम्ही त्यांना वेळ दिला. समिती स्थापन झाली, समितीने 3 महिन्याचा वेळ पुन्हा 6 महिने 3 महिने वाढवून घेतला, पुन्हा 9 महिने झाले तरी समितीचा अहवाल अजून बाहेर आलेला नाही. आणि काल मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस आम्ही संपाचं नोटीस दिली तेव्हा काल आम्हाला विधानभवनामध्ये चर्चेला बोलवलं. त्याच ठिकाणी माननीय अजितदादा होते उपमुख्यमंत्री, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि सर्वांचे लाडके नेते आमचे सर्वांचे एकनाथजी शिंदेसाहेब त्या ठिकाणी होते. आणि आम्हाला आशा होती की काल आमच्या पदरात काहीतरी पडेल, कारण याच्या आधी 7 दिवसाचा संप झालेला होता, परंतु काल आम्हाला फक्त आश्वासन पुन्हा देण्यात आलं आणि जर समिती स्थापन होऊन 9 महिन्याचं आश्वासन पाळलं जात नाही तर अजून असे किती आश्वासनावरती आम्ही विश्वास ठेवायचा. त्यानंतर आमची सुकाणू समितीची सभा झाली आणि प्रत्येक केडरवाईच्या अध्यक्ष त्या ठिकाणी होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की संपाशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही. आणि फक्त एकच महत्त्वाची मागणी कोणती, जुनी पेन्शन 2082ची ती जशीच्या तशी लागू करावी आणि या मागणीसाठी आम्ही हा संप सुरू केलेला आहे.
संप हा मागे 7 दिवस संप केला आम्ही, जुनी पेन्शन लागू करा म्हणून आणि आमच्या कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून पठाण साहेबांना निवेदन दिलेलं आहे की कर्मचारी रिटायर झाल्याबरोबर त्याच्या पाल्याला घ्यावं. ते GR जिवंत असताना ठाकरे ठाकरे सरकारच्या याच्यामध्ये ते GR रद्द करण्यात आला. त्याच्यामध्ये असं आहे की आमचे वारंवार कर्मचारी रिटायर होतात, काही मृत्यू होतात. त्याच्यामध्ये कसं आणि जे लोक नवीन लागले 2005मध्ये, त्यांचं सरकारचं धोरण की यांना पेन्शन देऊन मेल्यानंतर पाल्याला पेन्शन त्यांच्या घर फॅमिलीला पेन्शन देऊ म्हणून सनी आम्ही त्याला विरोध करतो आहे. जे सरकारला पेन्शन लागू आहेत ते आमच्या पुराण्या लोकांना पेन्शन लागू आहेत, ते येणाऱ्या 2005चे लोकं लागलेले आहेत त्यांना पेन्शन ती जुनी पेन्शन लागू करा म्हणून ह्या संप पुरा ऑल महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
ठोस निर्णय जर शासनाने घेतला असता तर कदाचित आज आम्हाला बेमुदत संप करण्याची गरज पडली नसती. काल सुकाणू समितीची जी बैठक झाली त्यामध्ये शासनाने सकारात्मक चर्चा जरूर केली, पण त्याच्यावर ठोस निर्णय काही शासनाने घेतला नाही. तो जर काल शासनाने घेतला असता तर आज आम्ही संप केला नसता. आता देखील अधिवेशन सुरू आहे. शासनाने अधिवेशनामध्ये पटलावर जाहीर करावं की आम्ही जुनी पेन्शन योजना देतोय. निश्चितच संघटना त्याबद्दल सकारात्मक विचार करेल आणि हा बेमुदत संप मागे घेऊ शकतो.